नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर Abhishek Haridas. शासकीय तंत्रनिकेतन सोलापूर येथे खुलेआम भ्रष्टाचार सुरू आहे. काय आहे प्रकार आपण जाणून घेऊ. शासकीय तंत्रनिकेतनचा प्राचार्य डॉक्टर अशोक लक्ष्मीशंकर उपाध्याय यांनी नुकतेच 87 लाख रुपये अपहार केला. सदर प्रकरणी त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि सहसंचालक तंत्रशिक्षण डॉक्टर दत्तात्रय जाधव यांच्याकडे त्याचा आर्थिक कारभाराचा भार देण्यात आला. मात्र त्या प्राचार्याची तिथून बदली करण्यात आली नाही. तसंच सहसंचालक तंत्रशिक्षण म्हणजेच डॉक्टर दत्तात्रय जाधव यांनी दिनांक 8 एप्रिल 2025ला डॉक्टर अशोक लक्ष्मीशंकर उपाध्याय याला काही परत अधिकार दिले. अधिकार दिल्यानंतर या प्राचार्याने चक्क वर्गणी गोळा करण्यासाठी परिपत्रक काढलं. आता वर्गणी गोळा करण्यापत्रक आहे ते हे आहे. दिनांक 25 एप्रिल 2025चं हे परिपत्रक आहे. डॉक्टर अशोक उपाध्याय याची सही आहे. याच्यात वर्गणी कशी गोळा करतात तर बघा, विभाग प्रमुख यांच्याकडनं 200, अधिव्याख्याता यांच्याकडनं 150, वर्ग 3 कर्मचारी 50, वर्ग 4 इच्छेप्रमाणे. त्यानंतर इथे प्राध्यापक शिरसीकर PG यांच्याकडे ही जमा करायची 28 तारखेपर्यंत 5 वाजेपर्यंत. म्हणजे आपण पाहू शकता की इथे शासकीय लोगो वापरला आहे महाराष्ट्र शासनाचा, हे परिपत्रक काढलेलं आहे आणि वर्गणी गोळा करण्यासाठी हे परिपत्रक शासकीय तंत्रनिकेतनचा प्राचार्य काढतो. म्हणजे ही किती गोष्ट आहे. एखाद्या सरकारी अधिकारी अशा प्रकारे राज्याचा एम्ब्लेम वापरू शकतो का? डॉक्टर अशोक लक्ष्मीशंकर उपाध्याय याची नियुक्ती शिक्षक कॅडर गॅझेट ए मध्ये झालेली आहे. आता एम्ब्लेम वापरण्यासाठी ऑफिस अँड ऑफिसर, हा ऑफिस आणि ऑफिसर या दोन शब्दांमध्ये आणि शब्द आहे, म्हणजे किंवा नाही आहे. एक तर तो ऑफिस असलं पाहिजे गव्हर्नमेंटचा किंवा तो ऑफिसर असला पाहिजे, असं नाही, तर दोन्ही तो असला पाहिजे. मग एखादा प्राचार्य हा शिक्षक केडरमध्ये आहे, त्याच्या नियुक्ती आदेशात कुठेही तो अधिकारी आहे असं देण्यात आलेलं नाही आहे, त्यामुळे तो अधिकारी नाही. त्यांनी शासकीय लोगो वापरणं हा मुळात पहिल्यांदा माझा ऑब्जेक्शन तिथे आहे. त्यानंतर अनेक न्यायालयाचे निकाल आपण अवलोकन केलं तर वर्गणी शासकीय अधिकाऱ्यांना गोळा करता येत नाही, शैक्षणिक, वैज्ञानिक, धार्मिक व्यवहारात वर्गणी गोळा करता येत नाही. इम्प्रेटाईज विरुद्ध अप्पाजी बिन यादव, राज्य सरकार विरुद्ध अमरुद्दीन, तसंच शासनाच्या संस्थेकरता लोकसेवकाने देणगी स्वीकारणे हा देखील अपराध माननीय न्यायालयाने नमूद केलेला आहे. सरकार विरुद्ध RK Pillai, शासकीय काम करताना वर्गणी गोळा करणं. आता ह्या केसमध्ये मोहम्मद निझारुद्दीन विरुद्ध आंध्र प्रदेश यामध्ये वरिष्ठांच्या आदेशाने वर्गणी गोळा करण्यात आली होती. मात्र जरी वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे वर्गणी गोळा केली तरी कलम 7 क प्रमाणे कायदेशीर वेतन म्हणता येत नाही त्याला. इवन स्वतःकरता वर्गणी घेतली नाही तर वरिष्ठांच्या आदेशाने वर्गणी घेतली तरी तो गुन्हा आहे. सुमनलाल शिवलाल घीवाला विरुद्ध गुजरात राज्य, रमेश विरुद्ध राज्य सरकार, 1986 क्रिमिनल LJ 1101. म्हणजे असे अनेक निकाल आपल्यासमोर आहेत की ज्या निकालात शासकीय अधिकाऱ्यांना वर्गणीच घेता येत नाही. आणि इथे प्राचार्य डायरेक्टली वर्गणीचं सर्क्युलर काढतो. सहसंचालक साहेब, आपण काय झोपले आहात का? डॉक्टर दत्तात्रय जाधव यांनी स्वतःच्या पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे. अशा प्रकारे खुलेआम भ्रष्टाचार सुरू आहे. खुलेआम प्राचार्य शासकीय लेटर पॅडचा वापर करून तिथला अधिव्याख्याता, विभाग प्रमुख यांच्याकडनं वर्गणी गोळा करतोय. आणि सदर पत्रामध्ये तर अत्यंत हास्यास्पद आहे की पॉलिटेक्निकमधला एखादा लेक्चरर प्राध्यापक वापरतोय. अरे बाबा, प्राध्यापक हा विद्यापीठ लेवलला असतो, तुम्ही MSBT लेवलला आहात आणि MSBT लेवलला प्राध्यापक हा शब्द वापरू नाही शकत. म्हणजे एवढा पण कॉमन सेन्स या लोकांकडे नाही आहे. शासकीय लोगोचा वापर करणं, त्या लोगोचा वापर करून तिथे परिपत्रकं काढणं आणि वर्गणी गोळा करणं असा भ्रष्टाचार कम्प्लिटली सुरू आहे. एवढंच नाही तर शासकीय तंत्रनिकेतनमध्ये जो किल्लेदार नावाचा व्यक्ती तिथे अनेक वर्ष कार्यरत आहे, हा व्यक्ती ड्रेस खरेदीसाठी स्वतःच्या बहिणीला टेंडर देतो, लाखो रुपयाची संपत्ती स्वतःच्या घरातच नेतो.
विद्यार्थ्यांच्याकडून पैसे गोळा केले जातात ड्रेस खरेदीसाठी, ते ड्रेस देखील विद्यार्थ्यांना दिले जात नाहीत. विद्यार्थ्यांच्या लाईनीच्या लाईनी गेट समोर आहेत. पेपर न्यूजला बातमी येते. सहसंचालक तुम्ही करताय काय? लाज वाटली पाहिजे तुम्हाला या पदावरती असताना अशा गोष्टी तुमच्या आधिपत्याखाली होतात. अहो एवढंच नाही तर मेस देखील या कॉलेजमध्ये सुरू असणारी मेस देखील ई टेंडरद्वारे करण्यात आलेली नाही आहे. असंच दरपत्रकं दिली, दरपत्रकं घेतली, स्वतःच्या मर्जीतील लोकांना टेंडर दिली. म्हणजे किल्लेदार आणि अशोक उपाध्याय आणि जाधव हे काय तुमच्या घरचं कॉलेज आहे का? शासनाचं कॉलेज आहे. इथे शासकीय नियमानुसार कामं व्हायला पाहिजेत. आमच्या जनतेच्या टॅक्सच्या पैशातून तुमचा पगार होता हे विसरू नका. एक जनतेचा एक नागरिक म्हणून मी तुम्हाला विचारतोय सहसंचालक, तुम्हाला लाज वाटत नाही असे घोटाळे तुमच्या कार्यकाळात होतात आहे? जर तुमचा वर्चस्वच या अधिकाऱ्यांवरती नाहीये तर तुम्ही पदाचा राजीनामा द्या. अशी परिपत्रकं निघतात कशी? काय कारवाई केली तुम्ही या व्यक्तीवरती? सस्पेंड का केलं नाही शासनाला कळवून? कळवा शासनाला या गोष्टी. सदर ह्याच्यानंतर परत एक नोट येते, 28 तारखेपर्यंत सगळं खुलेआम वर्गणी गोळा करण्याचं काम सुरू असतं. मग तिथे शासनामार्फत समन्वयक नेमलेले आहेत. समन्वयक करतात ते काय? समन्वयकांना ही गोष्ट माहिती नाही का? हा व्यक्ती अशा प्रकारे शासनाची लेटर पॅड कशी वापरतोय? त्याला जावक आवक नंबर आहेत. खूप गंभीर परिस्थिती आहे, राज्यात भ्रष्टाचार सुरू आहे. चंद्रकांत पाटील साहेब, आपण बघा ही परिस्थिती आणि ह्या दत्तात्रय जाधवला पहिला रिमूव्ह करा या पदावरनं. कारण का जर ह्याला एवढे कॉमन सेन्स नाहीये, ह्याला एवढी जर डोकं नाहीये या दत्तात्रय जाधवला आणि त्या उपाध्यायला, तर अशा पदावरती ठेवलंय कशाला चंद्रकांत पाटील साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब? बघा किती गंभीर परिस्थिती निर्माण आहे. अशा प्रकारे कामं होतात का शासनामध्ये? अशा प्रकारे परिपत्रक, खुलेआम भ्रष्टाचार, न्यायालयाचे न्याय निर्णय आहेत ऑलरेडी झालेले यावरती. हा भ्रष्टाचार बंद करा. एक नागरिक म्हणून मी आपल्याला प्रश्न विचारतोय आणि नागरिक म्हणून मी हा व्हिडिओ सर्वांसमोर नेतोय, कारण का माझं इंटेन्शन हा भ्रष्टाचार थांबवणं आहे. कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही टाईपमध्ये दुखवणं हा माझा इंटेन्शन नाही. जर अशा प्रकारे आमच्या राज्य सरकारचा लोगो वापरून गव्हर्नमेंट अधिकारी वर्गणी गोळा करण्याचे परिपत्रकं काढतात तर ह्यासारखी लंछनीय आणि लज्जास्पद परिस्थिती नाही आहे.
मी खूप फ्रस्ट्रेशन होऊन ही बोलतोय, कारण का 87 लाख अपहार केला, फक्त गुन्हा दाखल झाला, त्या व्यक्तीला तिथनं काढलं नाही. तो व्यक्ती आजही तिथे ठाण मांडून सगळी पुरावे, विटनेस मिटवतोय. पोलीस आयुक्त यांनी त्याला अटक केली नाही. का अटक केली नाही? आम्ही आंदोलन आणि उपोषण करू का आता? लोकशाहीचा मार्ग आहे, लोकशाही मार्गाने मी हे जनतेसमोर नेतोय आणि तरी झालं नाही तर मी आंदोलन करेल, उपोषण करेल आणि ती पण सरकारी परवानगी मिळाल्यानंतर करेल. या गोष्टीची जाणीव या अधिकाऱ्यांनी घेणं अपेक्षित आहे. चंद्रकांत पाटील साहेब, तुम्ही तत्काळ कारवाई करा, अदरवाईज तुम्ही पण याच्यात सामील आहात असं आम्ही का म्हणू नये, असा प्रश्न आमच्या पुढे आहे.